नमस्कार रसिकहो, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. श्रीरामनवमीनिमित्त मी आज एक श्रीराम जन्माचा पाळणा घेणार आहे. चला तर मग ऐकूया पाळणा. चैत्र महिना नवमी तिथी, चैत्र महिना नवमी तिथी, झाडा झुडपा फुटली नवती, निसर्ग फुलला धरतीवरती, राम जन्मले कौशल्या पोटी, जू बाळा जू जू रे जू. राम जन्मले कौशल्या पोटी, जू बाळा जू जू रे जू. भर दुपार सूर्य मध्यानी, प्रस्तुत झाल्या कौशल्या राणी, भरली धरती पाना फुलानी, स्नानाला बाळाच्या शरयूचे पाणी, जू बाळा जू जू रे जू. स्नानाला बाळाच्या शरयूचे पाणी, जू बाळा जू जू रे जू. 33 कोटी देव काशी जमले, राम जन्माने आनंदित झाले, नाना तऱ्हेचे वाद्य वाजविले, अयोध्या नगरीवर उधळीती फुले, जू बाळा जू जू रे जू. अयोध्या नगरीवर उधळीती फुले, जू बाळा जू जू रे जू. दिस श्यामवर्णी दाट जावळ, देखण फार दिसत बाळ, गुरु गुरु फिरवीत डोळ, रूप बाळाच दिस आगळ, जू बाळा जू जू रे जू. रूप बाळाच दिस आगळ, जू बाळा जू जू रे जू. दशरथ राजाला निरोप गेला, कौशल्या राणीला पुत्र झाला, आनंद त्याचा भिडला गगनाला, महाली राणीच्या धावत आला, जू बाळा जू जू रे जू. महाली राणीच्या धावत आला, जू बाळा जू जू रे जू. पाहिलं बाळानं पाहिलं राजानं बाळाचं मुख, मिळालं त्याला माप सुख, पाहतो बाळाला लावून टक, आनंदी झाले अयोध्येचे लोक, जू बाळा जू जू रे जू. आनंदी झाले अयोध्येचे लोक, जू बाळा जू जू रे जू. सेवकाली साऱ्या बोले दशरथ, साखर पान वाटा नगरात, खबर पोचवा साऱ्या जनतेत, लावावे दिवे सर्व महालात, जू बाळा जू जू रे जू.
लावावे दिवे साऱ्या महालात, जू बाळा जू जू रे जू. वशिष्ठ गुरुला निरोप धाडला, राजा दशरथाला पुत्र झाला. यावे लागा बगिने राजवाड्याला, पत्रिका बाळाची बघायाला, जू बाळा जू जू रे जू. पत्रिका बाळाची बघायाला, जू बाळा जू जू रे जू. भाकीत वर्णिती गुरु वशिष्ठ, राजे तुमचा पुत्र हा श्रेष्ठ, कीर्तीने मोठा होईल श्रेष्ठ, राक्षसाला मारील तो दुष्ट, जू बाळा जू जू रे जू. राक्षसा साऱ्या मारील दुष्ट, जू बाळा जू जू रे जू. गुरु वशिष्ठ बोलले दशरथाला, श्रीराम नाव द्यावे बाळाला, उद्धारील तो साऱ्या कुळाला. पूजील पूजतील लोक त्याच्या गुणाला, जू बाळा जू जू रे जू. पूजतील लोक त्याच्या गुणाला, जू बाळा जू जू रे जू. कीर्ती रामाची वाढल फार, श्री विष्णूचा हा आहे अवतार. पूजील त्याला सारा संसार, हलका करील दुःखाचा भार, जू बाळा जू जू रे जू. हलका करील दुःखाचा भार, जू बाळा जू जू रे जू. माझा हा पाळणा आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. हा पोवाडा माझा स्वरचित आहे. धन्यवाद.